Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आगरी पद्धतीची करंदीची सुकी भाजी. करंदीची ही भाजी इतकी भन्नाट होते की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटेल. ही रेसिपी एकदम साधी, सोपी आणि झटपट तयार होते. तर चला बघूया. मी इकडे करंदी घेतली आहे. ही करंदी आपल्याला सोलून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे, लसूण, मिरची आणि अद्रक हे सुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. बटाटे आपल्याला कापून घ्यायची आहेत अशा प्रकारे. टोमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची छान आपल्याला परतून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि अद्रक टाकायचं आहे आणि हे सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. छान आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत. छान आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. हे सुद्धा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. एक चमचा हळद टाकायची आहे आणि दोन चमचे आगरी मसाला टाकायचा आहे. छान आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये सोललेली करंदी टाकायची आहे. पुन्हा छान आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे भाजीला. आता आपल्याला त्याच्यामध्ये करंदी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. छान एक जीव करून घ्यायचं आहे. गरमागरम करंदीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.